सगळ्यांना कशा आहात सगळे? Good evening. Hi mummy.
हाय, नमस्कार.
हम्म,
चाललंय लोणचं बनवायचं. आपलं हे शंभर एक किलो लोणचं आहे म्हणायचं.
हम्म,
चाललंय बनवायचं.
हम्म,
मीठ, घरची बनवलेली हळद, मसाला, ते मोहरी मोहरी आणून भाजून बारीक केलेली, हे आपला मेथा ते आणून भाजून बारीक केलेला.
हम्म, हम्म, हम्म. चाललंय मम्मीचं लोणचं करायचं.
चाललंय करायचं आता हे.
हम्म, हम्म. कसं?
असे टोचतं हाताला हे.
हम्म. हाताने चांगलं असं लागतं ना त्याला.
हम्म.
करायचं.
हम्म.
हम्म,
काय सुकल्या आज, काय सुकल्या दिवसभर. आता सगळ्या दुपारी ते ॲड्रेस लिहिले, पॅकिंग केलं तेवढंच दहा बारा किलोचं.
हम्म,
टपात भरून ठेवल्या. मग एक एक सामान भाजून बारीक करून घेतलं.
हम्म,
तेल तापाय टाकल्यात, तिथं तेल तापल्यात, ते पूर्ण थंड झाल्यावर मग ह्यात टाकायचं, तोपर्यंत नाही टाकायचं.
हम्म,
आता हे आपलं माप आहे बघा. दाखवते. आता हे टप ह्यात तीन टाकलेत मी.
हम्म.
ते ग्लास दे बरं माझा. नको नको, मध्ये नको हे करू सर.
चिव बाजळसारखं.
माप आहे. तीन तीन टपाचे तीन.
हम्म,
झालं मेथा.
हम्म, हम्म,
तीन.
हम्म.
ओके,
हम्म.
याला टाकतो आपण दीड ग्लास. आपलं परफेक्ट माप आहे.
हम्म.
तर हे तुम्हाला लोणचं मी दोन दिवसांनी दाखवतो कसं होतं ते.
हम्म. चिवून बाजूला सारखं बा सावली नको तुला.
सेम गावरान पद्धतीचं लोणचं आहे आपलं.
हम्म.
सगळं मिक्स करायचं,
हम्म.
मिक्स करायची लय मेहनत आहे.
मिश्रण करून घेतलं.
हम्म.
हम्म.
झालं की आपलं शंभर किलो लोणचं आता.
हम्म. आता दोन तीन दिवस मुरायचं ठेवायचं, तेल टाकायचं त्याच्यात.
आता दोन दोन दिवस हे ठेवायचं डेऱ्यात भरून. हम्म. दोन दिवस ठेवायचं असं, दोन दिवसांनी भरायचं डेऱ्यात आता मस्तपैकी.
हम्म. हम्म.
हाताची आग व्हायला लागली, इतकं टोचलं मला हे.
हा ना.
ह्या ह्या ज्या कुया असतात ना, ह्या कुया बघा, हे हे टोकं लय टोचतात, लय टोचतात. तर असं झालंय आता.
हम्म.
उद्या बघा कसं दिसतंय काय छानपैकी.
हम्म.
आणि कोणी कोणी घेतलंय त्यांनी कमेंट करून नक्की सांगा लोणचं कसं आहे काय आहे, छान लागतंय का.
हम्म. हम्म.
आता बऱ्याच जणांनी पहिल्यांनी ज्यांनी ज्यांनी अर्धा किलो एक किलो घेतलेलं त्यांनी आता पाच पाच किलोने ऑर्डर दिल्या इथं परत परत डबल डबल.
हो.
आपलं लोणचं तसं मस्त आहे, पूर्णपणे गावठी पद्धतीचं. ही फोडी तुम्ही बघा आणखी इकडं हे असं बघा तुम्ही फोडी.
अजून तर मुरायचं आहे, त्याच्यात तेल वगैरे यायचं आहे.
हां, मुरायचं आता, अजून तेल टाकायचं. तेल तापवले की मी आता एक पाच किलो तेल तापवले आता सध्याच्याला टाकायला ह्याला.
हम्म.
एक दोन तासात थंड होईल, मग तेल टाकायचं खालचं वर परत एकदा मिश्रण करायचं आणि टब बांधून टाकायचे मस्तपैकी पातळ कापड्याने वरनं.
हम्म.
दोन दिवस ह्या टपातच ठेवायचं आणि मग परत हे डेऱ्यात भरवायचं, डेऱ्यात मुरून द्यायचं. मग तर असू द्या, कोणाकोणाला पाहिजे असेल त्यांनी टाका ऑर्डरी पटापट.
हं.
लोणचं तर आपलं काय राही नाही बघा,
हं.
नंबर आहे
ऑर्डरी बन बनवाल तेवढं जात आहेच.
हं.
नंबर आहे सत्तावीस सत्याहत्तर शहात्तर तेरा.
हो.
ऑर्डरसाठी नंबर आहे आपला सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. फोन नाही केला तरी चालेल, व्हॉट्सअपला मेसेज केला तरी सगळी माहिती दिली जाईल.
हं.
कुठं पाहिजे काय. जास्त पुणे मुंबई असेल तर आज मी पुण्याचं कुरिअर टाकलं तर उद्या पाचपर्यंत मिळतं.
फोन आला तुला.
कोणाला.
हं.